सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
न्याहाडी नदीवरील पूल या पावसाळ्यात कोसळण्याची भीती. न्याहाडी नदीवरील पुलाला मोठमोठे भगदाड पडून अत्यंत धोकादायक बनल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाचे प्रशासन उघड्या डोळ्यांनी हे बघत असताना पुलावर केव्हाही महाड मधील सावित्री नदीची पुनरावृत्ती होण्याची वाट पाहते की काय, हा संतप्त सवाल वाहक चालक व प्रवासी करत आहेत. मुरबाड, अहमदनगर, कसारा व मोखाडा या मार्गांना जोडणाऱ्या न्याहाडी नदीवरील पुरातन पुलावरून नेहमीच जाण्यासाठी कमी अंतर असल्याने या पुलावरून नेहमीच अवजड तसेच प्रवा प्रवासी वाहनांची वर्दळ असते. शिवाय परिसरात मोठमोठी विकास कामे सुरू असल्याने त्या कामांना लागणारे दगड, खडी, रेती व माती यांची देखील अवजड हायवा या वाहनातून खनिजांची वाहतूक देखील चोरट्या मार्गाने होत असते. त्यामुळे ते आपल्या वेगावर नियंत्रण ठेवत नाहीत. शिवाय रहदारीच्या या पुलाला उंच कठडे देखील नाहीत. असे असतानाही या पुलाची दयनीय अवस्था पाहून सार्वजनिक बांधकाम विभाग प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून डागडुजी किंवा पर्यायी व्यवस्था करीत नसल्याने ते महाड येथील सावित्री नदीवर झालेल्या दुर्घटनेची वाट पाहत आहे का? या प्रस या प्रसंगी पुलावर कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडून जीवितहानी झाल्यास सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकाऱ्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा जिल्हा परिषद सदस्य सुभाष घरत यांनी दिला आहे. न्याहाडी येथील पुलाची दुरावस्था पाहून त्यांचे दुरुस्ती प्रस्ताव मंजुरीसाठी मुख्य अभियंता कार्यालयाकडे सादर करण्यात येत असून सदर पुलावर कोणत्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये यासाठी तातडीची उपाययोजना केली जाईल. एस एम कांबळे, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, ठाणे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.